हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. एवढा दिवस माझा ब्लॉग नाही आलेला, कारण की मी आजारी होते ना, त्याच्यामुळे ब्लॉग येत नव्हता, त्यामुळे सॉरी. ही महाशिवरात्रीची तयारी चालली होती. बेल होतं, ते फळ होतं काट्याचं, त्याचं काय म्हणतात ते नाही माहिती. हे अगरबत्ती, धूप, हे सगळं घेतलेलं मी. थोडी शॉपिंग चालली होती. <laughs> हे अगरबत्ती खूप सुंदर आली होती म्हणून न्यू म्हणाले घेऊन जावा हे. रात्रीचं गेलेलो आम्ही शॉपिंगला आणि तब्येत खूपच खराब होती, त्याच्यामुळे काही ब्लॉग टाकू शकत नव्हते, आवाज वगैरे बसलेला होता ना, त्याच्यामुळे. रात्रीचा मी आलेलो. इकडे गरमी खूपच आहे आता, असं नाव होळीजवळ येते तसं गरमी एवढी वाढत चालली आहे जबरदस्त. आणि अहमदाबादमध्ये गरमी खूपच असते. हे रात्रीचे अमुक अमुक शॉप बंद होत चाललेत, चालू आहेत. नंतर ना इथे आमच्या इथे तीन दरवाजा होता, तिथे भद्रकाली मंदिर आहे. तर तिथे ना पहिल्यांदा रथयात्रा कशी निघते जगन्नाथ पुरीची, तशी इथे हे भद्रकालीची निघणार होती 26 तारखेला. तर ते सगळी तयारी चालली होती. हे बघा, एवढं सुंदर होतं ना हे, एवढं मस्त बनवलेलं. आणि पहिल्यांदाच हे भद्रकाली देवीची यात्रा निघणार होती 26 तारखेला. हे बघा, आता आरती वगैरे चालली होती. आणि असे बोलतात की ह्या देवीचे तीन रूपं आहेत. सकाळचं वेगळा फेस दिसतो, दुपारचा वेगळा आणि संध्याकाळचा वेगळा. असं तीन हे रूप दिसतात ह्या देवीचे. एवढं सुंदर वाटतं ना. आणि गर्दी बघा किती होती इथे. मध्ये हवन होम असतो ना, तो करायसाठी इथे नारळ वगैरे सगळे टाकतात. जय माता दी भद्रकाली. कधी शूट करून देत नाहीत, पण पहिल्यांदा त्यांनी व्हिडिओ आणि फोटो काढून दिले, नाही तर ह्या देवीचं शूट करून देत नाहीत. आणि अहमदाबादमध्ये खूप म्हणजे खूपच जुन्यातली देवी आहे ही. पहिलं तर एवढं मी लग्न करून आले तेव्हा एवढं हे होतं ना, म्हणजे असं काहीच नव्हतं. हे जी बाहेर आहे ना ते आज असं डायरेक्ट आतमध्येच हे होतं आणि बाहेर शॉपिंगचं वगैरे होतं. मस्तच होतं हे अहमदाबादचं पतंग हॉटेल. ऐकून माहिती असेल तुम्हाला पतंग हॉटेल. <laughs> पुन्हा हे भाजी वगैरे घेतलेलं, टॅमॅटो, मिरची, कैरी होती, अद्रक होता आणि ही मिरची होती ह्याची, जे बेसन टाकून मिरची बनवतात ना ते होतं, बेल होतं, हे पापड होते, म्हणजे ते काय बोलतात कुरवडी ते होतं, फूल होतं आणि हे कोथिंबीर आणि कढीपत्ता आणि हे अगरबत्ती आणि हे घेऊन आलेले मी. आणि छोटी पर्स मला आवडलेली ती घेऊन आलेली. आणि हे चादर, बेडशीट एक घेऊन आली होती मार्केटमधून. हे बघा, छान भेटली होती मला, कलर पण खूप छान आहे. आणि नंतर दुसऱ्या दिवशी जी माझी पूजा होती, घरातच पूजा केलेली मी. हे बघा आपली महाशिवरात्रीची. नंतर मंदिरात खाली दर्शन करून आलो होतो. कशी वाटली ही माझी पूजा नक्की सांगा. आणि एवढे दिवस ब्लॉग नव्हता आला त्याच्यामुळे सॉरी. ओम नमः शिवाय. हे माझं घरचं मंदिर आहे. कसं वाटलं नक्की सांगा. आहे ना मस्त. हे मी तोरण वगैरे लावलेलं होतं. ते कमलगट्ट्याची माळ आहे, 108 मणीची माळ होती ती आणि चुंदरी होती ती. आणि हे रांगोळी काढलेली आहे का मस्त. स्वामींचा फोटो, ही गाय आहे. एक साईडला ते उतरण वगैरे ते असतं ना, एका एक कळशी ठेवतात ते पण होतं. नंतर गेल्या वेळेस मी पूर्ण थाळी बनवून दाखवलेली, ते माझा हिंदी चॅनलवरती आहे ब्लॉग. आणि हे पापड तळे होते उपवासाचे. नंतर ही साडी मी ऑर्डर केली होती, मी पार्सल आलेलं, पण हे मला नाही आवडली म्हणून परत रिटर्न केली. आणि नंतर शाबूचे वडे बनवलेले आणि खोबऱ्याची चटणी बनवलेली उपवासासाठी. आणि कसे वाटले माझी देवपूजा. आणि <laughs> एवढा दिवस ब्लॉग नव्हता आला त्याच्यामुळे काहीच बोलू शकत नाही. पण हे एकदम इझी हे बनवलेलं होतं, साबुदाण्याचे वडे आणि चटणी. त्यामुळं या सर्वजण खायला. आणि खोबरं घेतलेलं, त्याच्यामध्ये दही मिरची ह्याची चटणी बनवलेली ही खायला मी ह्याच्याबरोबर आहे का मस्त. या गरमागरम खायला. गेल्या वेळेस जे मी पूर्ण थाळी तयार केलेली त्याची लिंक मी देते, ते नक्की बघा. एवढं थाळी मस्त बनवलेली होती ना मी, किती मेहनतीने, म्हणजे सर्व पूर्ण उपवासाची थाळी बनवलेली. हे कबूतर वगैरे इथं होते. इथं आम्ही मंदिरला गेलेलो तर बाहेरचं हे शूट केलेलं होतं. आणि नंतर संध्याकाळी पनीरची भाजी, श्रीखंड आणि वरण भात होतं आणि चपाती आणि पापड. हे बघा, या सगळे जेवायला. बाय.